तर आज मी तुमच्याबरोबर मसाला रेसिपी शेअर करणार आहे. अशी मसाला रेसिपी जी तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, त्यामुळे तुमच्या महिनाभराचं काम होऊन जाणार आहे अगदी सोपं. म्हणजे महिनाभर तरी तुम्हाला मसाला बनवायच्या कामापासून मिळणार आहे सुट्टी. आणि या मसाल्यापासून तुम्ही कुठलीही भाजी, व्हेज असो किंवा नॉनव्हेज, अगदी यम्मी आणि टेस्टी बनवू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला मसाल्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्हाला चिरून एक दोन तीन तास पेपरवरती किंवा कॉटनच्या कपड्यावरती टाकून ठेवायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी सगळं शोषून घेतलं जाईल आणि कांदा छान कोरडा फडफडीत होईल. आणि हा मसाला तुम्हाला जास्त दिवस जर स्टोअर करून ठेवायचा असेल ना तर कांदा दोन दिवस चांगला उन्हात वाळवून घ्यायचा. त्याचबरोबर इथे मी काही मसाले पण घेतलेले आहेत. खोबरं घेतलेलं आहे, लसूण, दोन चमचे जिरं, आलं, एक वाटी धना घेतलेला आहे. त्याचबरोबर काही खडे मसाले घेतलेले आहेत, त्या त्यातमध्ये आहे दालचिनी, तमालपत्र, लवंग, काळी मिरी आणि चक्री फुलाचे एक दोन तीन तुकडे आहेत. हे सगळे मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी लसूण भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे लसणाच्या पाकळ्या पटकन वेगळ्या होतात, अगदी चुरगळल्या तरी त्याची सालं निघून जातात आणि त्यातलं जे मॉइश्चर आहे ना ते पण कमी होतं. तर लसूण आधी कुरकुरीत म्हणजे सालं पूर्ण कडकडीत वाळेपर्यंत आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची सालं लगेचच वेगळी होतील. तर आपला इथे लसूण झालेला आहे भाजून, आपण हा लसूण काढून घेऊया आणि यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते पण भाजून घेऊया. आता कढई चांगली तापलेली आहे, तर सुरुवातीला आपल्याला कांदाच भाजून घ्यायचा आहे. कांदा सुरुवातीला आपल्याला तेल न घालता जरासा मोकळा आणि कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी होईल. तर कढईत घातलेला सगळा कांदा या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे, म्हणजे तो जरासा लवकर कोरडा होईल आणि कांदाही व्यवस्थित परतला जाईल, म्हणजे परतायला जास्त वेळ लागत नाही. याऐवजी तुम्ही एखादा दिवसभर कांदा वाळवूनसुद्धा घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा मसाला छान स्टोअर होतो. आता यामध्ये मी थोडंसं घातलेलं आहे तेल आणि तेल घालून छान तांबूस रंगाचं होईपर्यंत आपल्याला हा कांदा सगळा पूर्ण तळून घ्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे. आणि याचं वाटण करताना आपल्याला यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाहीये. तर आपला कांदा इथे झालेला आहे परतून. आता यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया आणि खोबरंही आपल्याला याच पद्धतीने चांगलं तांबूस खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल कारण खोबऱ्याला भरपूर तेल असतं, पण मी यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, म्हणजे खोबरं आपण जेव्हा मिक्सरमध्ये फिरवू ना त्यावेळेस लगेच ते बारीक होईल. तर थोडंसं अगदी थोडंसं मी अर्धा टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे आणि खोबरं आपल्याला प परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा आपल्या इथे झालेलं आहे भाजून, तुम्ही पाहू शकता. आता हे खोबरं काढून घेऊया आणि जे खडे मसाले उरलेले आहेत, धने, दालचिनी, तमालपत्र, लवंग, काळी मिरी आणि चक्रीफूल, ते आपल्याला तेल घालून छान तांबूस होईपर्यंत आणि छान वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी मस्त घरात पूर्ण घरामध्ये याचा वास सुटलेला आहे या मसाल्याचा. आणि तुम्हाला सांगू का, अगदी जेमतेम मसाले तुम्ही पाहिलेच असेल, अगदी जेमतेम मसाले मी यामध्ये घातलेले आहेत.
तरीही या मसाल्यामुळे आपली ही भाजी एकदम टेस्टी आणि यम्मी होणार आहे. तर आपला खडा मसालाही भाजून झालेला आहे. आता आल्याचे तुकडेही आपल्याला या गरम कढईत थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडंसं मॉइश्चर त्याचं कमी होईल. तर आलं इथे भाजून झालेलं आहे. आता थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि सगळं सेपरेट ठेवलेलं आहे. खडे मसाले आणि खोबरं जे आहे म्हणजे सुक्कं वाटण जे आहे ते मी बाजूला ठेवलेलं आहे आणि ओलं वाटण म्हणजे कांदा, आलं, लसूण जे आहे ते मी बाजूला ठेवलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हे जे कोरडं वाटण आहे ते करून घ्यायचं आहे आणि अजिबात पाण्याचा वापर यामध्ये करायचा नाही आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे वाटण करायचं आहे. आणि हा तयार केलेला मसाला तुम्ही नॉनव्हेज किंवा व्हेज, सुकी भाजी, पातळ भाजी, कुठल्याही भाजीला घालू शकता. भाजी एकदम टेस्टी होते. तर तुम्ही ते पाहिलं असेल की आपण छान अशी भरड करून घेतली आणि एकदम बारीक अशी भरड झालेली आहे. आणि आता सगळा मसाला एकत्र करून यामध्ये आपल्याला कांदा, आलं, लसूण घालून घ्यायचं आहे आणि याचंसुद्धा आपल्याला करायचं आहे वाटण. आणि तुम्ही पाहिलं असेल की मी ह्यामध्ये बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे, पाणी न घालताच याचं वाटण केलेलं आहे. तुम्हाला जर हा मसाला जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचा असेल ना तर हा तयार केलेला मसाला तुम्ही एकदा परतून घ्यायचा तेलावरती, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो आणि तुमची भाजी करण्याचं कामसुद्धा एकदम सोपं होतं. जी भाजी बनवायची त्यामध्ये तुम्ही हा मसाला डायरेक्ट वरूनसुद्धा घालू शकता, कारण हा पण परतलेला असतो. तर आपला इथे मसाला झालेला आहे तयार वाटून. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल तिखट. आता इथे तुम्ही तिखट मीठ तुमच्या अंदाजाने वापरायचं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज असेलच तुमच्या घरात किती तिखट खाल्लं जातं किंवा कमी खाल्लं जातं त्यानुसार तुम्हाला इथे तिखट वापरायचं आहे. तर इथे मी जवळजवळ चार चमचे इतकं तिखट घातलेलं आहे, त्यात मी घातलेलं आहे एक ते दीड चमचा हळद आणि मीठ अगदी थोडंच घालणार आहे बरं का, कारण मी नंतर भाजीला मीठ वापरणार आहेच, कारण बऱ्याच वेळा भाजीची क्वांटिटी कशी असते त्यानुसार मिठाचं प्रमाण ठरतं. तर मीठ अगदी ते थोडंसं घातलेलं आहे आणि पुन्हा घेतलेलं आहे एकदा मिक्सरवरती फिरवून एकत्र करून घेतलेलं आहे आणि आपलं हे वाटण मस्त तयार झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि अगदी भारी एकदम मस्त टेस्टी असा मसाला तयार होतो, कारण या मसाल्याचा वासच घरामध्ये सगळीकडे पसरलेला आहे आणि याची भाजीसुद्धा खूप सुंदर चवीला होते. आणि हा मसाला तुम्ही सुक्या भाजीला सुद्धा घालू शकता, सुकी लपथपीत ग्रेव्हीची भाजीसुद्धा तुम्ही या मसाल्याने बनवू शकता, अगदी मस्त तयार होते. म्हणजे हा मसाला बनवून ठेवल्याच्या नंतर तुम्हाला महिनाभर तरी मसाला बनवायचं कामापासून सुट्टी मिळणार आहे. तर आपला हा मसाला इथे मस्त तयार झालेला आहे. आणि तुम्ही या मसाल्याच्या गोळ्यासुद्धा बनवून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला अंदाज असेल की तुम्हाला रोजच्या भाजीला किती मसाला लागतो तर त्यानुसार तुम्ही गोळ्या बनवून ठेवू शकता. थोडासा जास्त लागत असेल तर दोन गोळ्या घालू शकता या पद्धतीने. तर आपला मसाला इथे मस्त असा तयार झालेला आहे. आणि तुम्ही सुद्धा ही सिंपल अशी मसाला रेसिपी घरी नक्की ट्राय करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा मसाला किती टेस्टी आहे आणि बनवायला तर एकदम सोपा आहे. तर मसाला झालेला आहे तयार आपला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.